दहीहंडी हिंदुत्व, समरसता आणि राष्ट्रीयत्वाचा अलौकिक उत्सव. लहान मुले, तरुण तरुणी, पुरुष आणि महिला सर्वांच्या हृदयाला भावणारा हिंदू धर्मातील एक अनोखा ऊर्जा संचारलेला सण म्हणजे दहीहंडी. हा फक्त खेळ नाही, परंपरा देखील नसून एक अनुपम अशी श्रद्धा आहे. विविधतेचा, एकतेचा संदेश देणारा अद्वितीय उत्सव म्हणजे दहीहंडी. दहीहंडीच्या सणासाठीची तयारी दोन ते अडीच महिने आधीच सुरू होते. घरातील काम, नोकरी, व्यवसाय, अभ्यास या सगळ्या व्यापातून वेळ काढून रेल्वे बसमधून प्रवास करून गोविंदा पथक आपल्या सरावाला नित्य नियमाने हजेरी लावतात. त्यांच्या चेहऱ्यावर असतो आनंद, हृदयात असते जिद्द आणि मनात असते एकच ध्येय, यंदा आपल्या पथकाने उत्तम कामगिरी करायचीच. या तयारीत एक वेगळेपण असते. पथकातील सगळे जण एकमेकात मिसळून जातात. उच्चनीच, जातपात, वैयक्तिक मतभेद, अगदी राजकीय मतभेद सुद्धा विसरून ते खांद्याला खांदा लावून उभे राहतात. कारण दहीहंडीच्या मनोऱ्यात प्रत्येक खांदा महत्वाचा असतो. सरावाच्या मैदानावर हशा टाळ्यांचा गजर असतो, पण त्याचबरोबर असते कठोर मेहनत, धैर्य आणि शिस्त. मानवी मनोरे रचताना प्रत्येकाची जबाबदारी वेगळी, पण ध्येय एकच, दहीहंडी फोडायची. आणि मग येतो तो क्षण. दहीहंडीच्या दिवशी ढोल ताशांचा गजर, बजरंग बलीच्या, गोपाळकृष्णाच्या जयघोषात संपूर्ण पथक एकसंध होते. हा सण फक्त उत्साहाचा नाही, तो सामाजिक समरसतेचा, हिंदुत्वाचा, राष्ट्रीय एकात्मतेचा आणि राष्ट्रीयत्वाचा संदेश देतो. तो प्रत्येक बालगोपाळाला, तरुणाला आणि समाजाला एकजुटीची, धैर्याची आणि जगण्याची ऊर्जा देऊन जातो.